एक 22 वर्षीय मुलगा रात्री उशिरा शेतातून घरी येत होता. तर त्याच वेळेस त्यांचे काही जुने एक मित्रसंबंध, मैत्रीसंबंध असं एक नातं आणि त्या नात्यातील त्यांचं एक दोघांमध्ये वैमनस्यसुद्धा. तर अशा एका ठिकाणी त्या मुलाचं प्रेम झालं होतं आणि ती मुलगी जवळपास 8 वर्षांनी त्या मुलाहून मोठी आहे. म्हणजे आज मुलाचं रोज वय 22 वर्षे आहे, तर मुलीचं वय हे 22 वर्षापेक्षा 8 वर्ष म्हणजे मुलापेक्षा 8 वर्षांनं थोडी जास्त आहे. तर ज्यावेळेस हा मुलगा शेतातून घरी येत होता, तर त्यावेळेस हा मुलगा त्या जी मुलगी आहे त्या मुलीच्या घरी होता आणि हे त्या मुलीच्या भावाने बघितलं. जसं त्या मुलीच्या भावाने बघितलं तसं त्या मुलीच्या भावाला ही गोष्ट सहन झाली नाही आणि त्या मुलीच्या भावानी या मुलाला दोन्ही हात म्हणजे 4 जण भाऊ, त्या 4 भावांनी या मुलाचे 2 हात पाय धरून त्या मुलीला या मुलाचे गुप्तांग कापायला सांगितले, ब्लेड दिले आणि गुप्तांग कापायला सांगितले. तर घटना काय आहे, कुठे घडली, काय सविस्तरपणे आपण या गोष्टीचा विशेष एक जसं काही प्रकरण घडलं आहे तशी माहिती आली ती तुमच्यासमोर मी सादर करतो. तर चला कहाणी काय आहे त्या आपण समजून घेऊया. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल किंवा आपलं चॅनल बघितलं असेल, Prasar Marathi हे चॅनल बघितलं पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपले नवीन जे काही होणारे मित्रमंडळ आहेत, माझे नवीन होणारे सहकारी आहेत, तर त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा, म्हणजे सबस्क्राईब करून एक मित्रत्व करा, हीच तुम्हाला माझा संदेश आहे. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ही गोष्ट कशी घडली, कुठं घडली सविस्तरपणे ऐकूया. तर ती घटना गोरखपूर शहरामध्ये, उत्तर प्रदेशमधील गोरखपूर शहरामध्ये ही घटना घडलेली आहे. तर घटनेचं स्वरूप असं आहे की मुलगा शेतातून घरी येत होता आणि तो मुलगा या मुलीच्या म्हणजे या मुलीनं त्या मुलाला बोलवलं. आता याच्यानंतर जेव्हा या मुलाचं जे गुप्तांग कापलं गेलं त्याच्यानंतर मग या मुलीच्या जे कुटुंब आहे तर त्या मुलीच्या कुटुंबांनी police स्टेशनला तक्रार दाखल केली आणि इकडं मुलाच्या कुटुंबांनीसुद्धा तक्रार दाखल केलेली आहे. तर या दोन्ही तक्रारीचं एक पोलिसांनी दोन्हीची तक्रार घेतलेली आहे. तर दोन्ही तक्रारीमध्ये असं आहे, मुलाकडच्या घरच्यांनी असं सांगितलं आहे मुलाच्या बाबांनी, तर या मुलाचे जे बाबाचं जे police स्टेशन आहे तर त्या police म्हणजे दोन्हीचं एकच police स्टेशन आणि एकाच गावामध्ये ही घटना घडलेली असल्यामुळे दोन्हीचं एकच police स्टेशन आहे. तर हे police स्टेशन म्हणजे गुलहिरा police स्टेशन.
तर गुलहेरा police स्टेशन हे उत्तर प्रदेशमधील गोरखपूरमधील एक सरैया बाजार या परिसरात ही घडलेली घटना आहे. आणि सरैया बाजाराचं जे police स्टेशन आहे गुलहेरा police स्टेशन, तर या police स्टेशनमध्ये दोन्ही पार्टींनी तक्रार दाखल केलेली आहे. यावर मुलाच्या वडिलाचं म्हणणं आहे की आमचा मुलगा हा शेतातून घरी येत होता, या म्हणजे त्यांच्याविरुद्ध जे मुलीचं कुटुंब आहे या कुटुंबासोबत 2 वर्षापासून वाद होता आणि 2 वर्षापासून यांच्यासोबत वाद असल्यामुळे हे एकमेकाशी काहीही बोलत नव्हते, यांचं बोलण्याचा विषयच नव्हता. परंतु जी मुलगी आहे ही मुलगी जवळपास त्यांच्या मुलाहून 8 वर्षाहून मोठी आहे आणि 8 वर्षाहून मोठी असूनसुद्धा ही मुलगी आमच्या म्हणजे या मुलीनं आमच्या मुलाला तिच्या प्रेमात ओढून घेतलं होतं, प्रेमाच्या जाळ्यात ओढून घेतलं होतं. आमचा मुलगा शेतातून घरी येत होता. हा मुलगा शेतातून घरी येत असताना या मुलीनं त्याला फोन केला आणि फोनवर बोलून घेतलं. तर घरी बोलल्याच्या नंतर मग हा मुलगा घरी आला, मुलीला बोलू लागला. तेव्हाच या मुलीचे जे कुटुंबीय आहे, तर कुटुंबातील जे सदस्य आहेत, या मुलीचे भाऊ, या मुलीच्या भावांनी या मुलाचे हात धरले, पाय धरले आणि या मुलीला ब्लेड दिला आणि या मुलीला माझ्या मुलाला मारायचं सांगितलं. असं जे मुलाचे वडील आहे, तर मुलाच्या वडिलांनी तक्रार आधी सांगितलेली आहे, तक्रार दाखल केलेली आहे अशा पद्धतीची. आणि इकडे मुलीच्या वडिलांनी म्हणजे मुलीचे जे भाऊ होते त्यांनी सांगितलं की हा मुलगा यांच्या आमचं म्हणजे वादच आहे, हे तर ठीकच आहे, पण हा मुलगा डायरेक्टली आमच्या घरी आला. आमच्या घरी आल्याच्या नंतर हा डायरेक्ट आमच्या मुलीसोबत याला आम्ही बघितलं, हा मुलगा आमच्या बहिणीसोबत म्हणजे गलिच्छ प्रकार करत होता, वाईट प्रकार करत होता. तर हे आम्हाला सहन झालं नाही. हे बघून मग आम्ही या मुलाला मारहाण केली आणि आमच्या मुलीला सांगितलं, तू तुझ्यासोबत असा हा गंद काम करतोय, तर मग याला डायरेक्ट असे हत्यार घेणे याचं काय ते हे ब्लेड घे आणि याला कापून टाक, असं आम्ही बहिणीला सांगितलं. आणि अशाच पद्धतीनं आम्ही हा गुन्हा केलेला आहे. पण हा गुन्हा आमचा नसून आमच्या बहिणीवर, आमच्या मुलीवर हा मुलगा अत्याचार करत होता. हे बघून आम्हाला सहन झालं नाही, त्यामुळे आम्ही हे टोकाचे पाऊल उचलले, असं या मुलीच्या भावांनी police स्टेशनमध्ये तक्रारीत म्हणलेले आहे. तर या दोघांचं जे आता 2 वर्षापासून या जे मुलाचे वडील सांगतात, 2 वर्षापासून या मुलीकडचे जे नातेवाईक आहेत या नातेवाईकांना हे आपसात बोलतही नव्हते, यांचा वाद असल्यामुळे यांचं एकमेकांना भेटणं मुश्किल होतं. परंतु हा जो मुलगा होता हा मुलगा मुलीने मुलीच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलेला आहे असं मुलाच्या बापाचं म्हणणं आहे. तर आणि मुलीच्या भावाचं हे म्हणणं आहे की याला आम्ही रंगे हात पकडलेले आहे, त्यामुळे आमच्या बहिणीला आम्ही असं सांगितलेलं होतं, त्या पद्धतीने तिने आम्ही ही शिक्षा केलेली आहे. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कमेंटमध्ये सांगा. जर हा मुलगा यांचं 2 वर्षापासून भांडण येतं, मग हा मुलगा या मुलीच्या प्रेमात का पडला असावा? जरूर कमेंटमध्ये सांगा. किंवा या मुलीनं जे काही टोकाचं पाऊल उचललं, या मुलाचं जे गुप्तांग कापलं, हे खरोखर योग्य गोष्ट आहे का? जरूर कमेंटमध्ये सांगा. असेच नवीन नवीन प्रकरणं ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन नसेल तरी सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.